वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी.
ऐक ना, तिथं कर.
खाली ठेव.
दादांची मुलाखत घ्या. दादा ऑलरेडी निसर्ग पुणेमध्ये आहेत.
हो का?
दादा ऑलरेडी निसर्ग
आता निसर्ग प्रतिष्ठानच्या व रोटरी क्लब यांच्या माध्यमातून जी झाडे लावली जातात त्यांच्या संदर्भात सरांना विचारूया. काय
नमस्कार, मी निसर्ग ग्रुप, निसर्ग प्रतिष्ठान, निसर्ग ग्रुप पुणे, निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द आणि 1996 बॅच अवसरी खुर्द ऋणानुबंध परिवार आणि रोटरी क्लब मंचर यांच्या संयुक्त कार्यक्रमांनी हा निसर्ग सोहळा होतोय. निसर्ग सोहळा यासाठी की सर्वजण आले म्हणून आम्ही त्याला सोहळ्याचंच रूप दिलेलं आहे. तर असं आहे की ही जी टेकडी आहे, ही टेकडी पहिली उजाडाची टेकडी होती. लोक म्हणायची मुदारासारखा वेढा उभा राहिला आहे, पण आम्ही या मुदाऱ्याला ग्रीन करणार आहे, पूर्ण मुदारा ग्रीन करणार आहे. आमचं निसर्ग प्रतिष्ठानचं ग्रुपचं एवढंच उद्देश आहे की आता तरी सावध होई, आता तरी सावध होई, थांबव तुझे चाळे, मानवा उघड उघड डोळे. देवाजीने जन्म दिला अन्य प्राण्या तसा तुला, देवाजीने जन्म दिला अन्य प्राण्या तसा तुला, ओपियले का बुद्धीला सांभाळ होई, कुऱ्हाड फेकून कुदळ घेई, एक तरी रोप लावी वेल मांडवाला नेई, बांध घालून आडव पाणी बनव बनव तळे मानवा होती की नाही झाला कल्पतरू, नाही झाला महावृक्ष, फाला फुलांचाही जरी त्याला नाही आला बरू, क्षणभरे विसावेले वाट सरू सावलीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. तर धन्यवाद सर्व निसर्गप्रेमींचे इथं खूप खूप धन्यवाद. हा जो कार्यक्रम आहे तो निसर्ग ग्रुप पुणे, भैरवनाथ विद्यालय, ऋणानुबंध परिवार 1996 पाच अवसरी खुर्द निसर्ग प्रतिष्ठान अवसरी खुर्द आणि रोटरी क्लब मंचर आंबेगाव तालुका यांच्या चारींच्याही याच्यातून होतोय आणि रोटरी क्लबकडून खूप मोठं योगदान मिळतं आम्हाला दरवर्षी वस्तू रूपात. त्यामुळे आमचे वैष्णवी ट्रेडिंगचे सर्वसेवा निलेश शिंदे यांनी पूर्ण इथं ड्रीपची व्यवस्था जी काय 20, 30, 25, 40 हजार रुपये खर्च करेन पूर्ण त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे आणि ते त्या प्रकारे त्यांनी इथं निधी दिलाय. मी सर्व
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. पण आता ही झाडं लावली जातील, पण याचं पुढं संगोपन, याच्यावर निगा राखण्यासाठी तुम्ही काय काय उपाय केलेत?
याच्यावर निगा राखण्यासाठी आम्ही ॲक्च्युली एक माणूस ठेवलाय की त्याला प्रतिमा आम्ही काही अनुदान देतोय आणि ज्यांच्याकडून आम्ही रोपे घेतल्यात नर्सरीतून त्या खेडकर नर्सरीतल्या त्यांना सांगितलंय की यांना खतं, औषधं आणि जे काही त्यांना खत मिळेल ते तुम्ही दर आठवड्याला टाकायचे, त्याचं जे काही मोबदला होईल तो आम्ही त्यांना सुपूर्द करणार आहे.
म्हणजे त्याची निगा राखण्याची तुम्ही
निगा राखण्यासाठी सेपरेट आम्ही व्यवस्था केलेली आहे. सेपरेट त्यासाठी मोठा फंड आहे. वृक्ष लागवड करणं हाच नाही तर जोपासणे हा जास्त मोठा मुद्दा आहे. आणि या ठिकाणी अनेकही ग्रुप वृक्ष लावून देतात, त्याचीही निगा आम्ही करतो. आम्ही असं नाही करत की आमच्याच वृक्षांची निगा करत असतो, तर त्याही याची निगा आमच्याकडून होत असते. तर वृक्ष
ठीक आहे. एकंदरीत यांनी ज्या पद्धतीने वृक्ष लावलेत त्याची निगा बी राखण्याचं दायित्व आपल्याच आपल्याच हातात ठेवलंय आणि जेणेकरून ते सतत या बाबतीत निसर्ग प्रतिष्ठाननी आयोजित केलेलं आहे.
अरे दादांना वरती बोलव ना, इथंच आपण मुलाखत घेऊ दादांची. ऐका.
झाडे लावा किती महत्वाचा विषय आहे.
निसर्ग प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्तानं गेली 9 वर्षापासून हा उपक्रम आमची 1996ची जी बॅच आहे ते आणि बाकी सगळे जे एवढं मित्रपरिवार आहेत त्या सगळ्यांच्या मदतीनं, सहकार्यातून, दातृत्वातून, कर्तृत्वातून सलगपणानं 9 वर्षापासून हा वृक्ष लागवडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. 500 झाडांची लागवड ही मोठ्या प्रमाणामध्ये होते आणि आमचा हा सगळा मित्रपरिवार प्रत्येकाला आपली सुट्टी, बाकीच्या गोष्टी कुटुंबासह या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. आपण जर सगळं पाहिलं असेल तर गेल्या वर्षीची झाडं सुद्धा आता खूप चांगल्या पद्धतीनं झालेली आहेत आणि ग्रामस्थांचं विशेष करून सहकार्य याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून भरतशेठ भोर असतील, तालुक्याचे माजी सभापती आनंदराव शिंदे साहेब असतील, संतोष भोर असतील किंवा प्रत्येकाचा उल्लेख करता येईल, अशा सगळ्या प्रमुख नेत्यांच्या सुद्धा पाठबळावर इथल्या ग्रामस्थांचं तर सगळ्यांचं पाठबळ आहेच, परंतु तालुक्यातून सुद्धा जे आम्ही कॉलेजला सुद्धा सोबत एकत्र शिकायला होतो ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या डोंगरावर येतात आणि ही सगळी टेकडी ही सगळी हिरवाईनं भरून गेली पाहिजे अशा पद्धतीचा सगळा संकल्प आमचा सगळ्यांचा आहे.
तरी पण
विशेष करून आमचे
मला सांगा, पण तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी हा संकल्प झाला पाहिजे का सर?
खरं तर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की कोविडची महामारीचा प्रसंग आपण सगळ्यांनी अनुभवलेला असेल आणि अशा काळामध्ये ऑक्सिजनची झालेली कमतरता आणि त्यामुळं लोक ह्याबाबत जागृत आहेतच. लोक सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये जसं मंदिरं असतील, शाळा असतील अशा ठिकाणी देणगी देत आहेत. तर अशा सगळ्या गोष्टीतून सुद्धा विशेष करून आमचे सगळे तरुण सहकारी हे प्रत्येक गावामध्ये वृक्ष लागवडीच्यासाठी सकारात्मक पावलं उचलताना त्या ठिकाणी दिसत आहेत.
काय नाही, काय नाही. अरे थांब ना, आता ते फोटो काढते. जेवढे येता येतील तेवढे या.